नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो महिंद्रा ट्रॅक्टर शोरूम येथे. येथे काही एक्सचेंजला आलेले ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच व्यवहारात बसल्यानंतर ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तर समोर पाहू शकता आपण, अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहेत. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरांना. ह्या ट्रॅक्टर बरोबर तर कल्टिवेटर सुद्धा आहे. तर आपण सुरुवात करणार आहोत OX25 orchard DLX LT या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता. हे मॉडेल 2021चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 5/15चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 11/2/24 आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसराही बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर फोर्स या नामांकित कंपनीचा OX25 orchard DLX-LT हे मॉडेल 2021चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 5/15चे आहेत. मागील टायर 11/2/24 आहेत. या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,20,000 रुपये. किंमत आहे 4,20,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता. फोर्स या नामांकित कंपनीचा OX25 orchard DLX-LT हा ट्रॅक्टर फक्त 100 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टर बरोबर कल्टिवेटर आहे. कल्टिवेटरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा कल्टिवेटर व ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल 2023चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर 5/15चा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही ट्रॅक्टरला. अतिशय गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा ट्रॅक्टर आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 12/4/24 आहे. तसेच आपण मागील कल्टिवेटर सुद्धा पाहू शकता.
आपण हे अवजार पाहू शकता, अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. अवजाराचा कलर सुद्धा गेलेला नाही. नट बोल्टामध्ये ॲडजस्टेबल असा अवजार आहे. तुम्हाला अवजार स्थिती पाहू शकता, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. आपण याही बाजूने पाहून घ्या ट्रॅक्टर कसा आहे तो. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता, तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. तर फोर्स या नामांकित कंपनीचा OX25 orchard DLX हे मॉडेल 2023चे आहे. 27 HP category tractor, power steering आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर 5/15चे आहेत, मागील टायर 12/4/24चे आहेत. ह्या ट्रॅक्टरवर अवजार आहे कल्टिवेटर, ते पण अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झाले, फक्त 100 तास वापर झालेला आहे. कल्टिवेटर व ट्रॅक्टर अशा पूर्ण सेटाची किंमत सांगितली आहे 4,70,000 रुपये. किंमत आहे 4,70,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. बऱ्याच लोकांची असं समज आहे की फोर्स हा तर शोरूमने प्रोडक्शन बंद केलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला स्पेअर पार्ट भेटणार नाही किंवा ते पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर असं काही नाही. जर तुम्हाला ह्या ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट पाहिजे असतील किंवा इतर कुठलीही सर्व्हिस पाहिजे असेल तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नंबर देतो, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांचे स्पेअर पार्टसुद्धा उपलब्ध करू शकता. कारण अतिशय गुड कंडिशनमधले ट्रॅक्टर आहेत. ट्रॅक्टरचा वापर खूप कमी झालेला आहे, कारण असतानाच ही कंपनी अतिशय उत्कृष्ट ट्रॅक्टरचे प्रोडक्शन काढले होते. कारण हा ट्रॅक्टर एका वर्षापूर्वी सेकंड हँड विक्रीसाठी पाहायला सुद्धा भेटत नव्हता. बरेच जण लोक विचारायचे की फोर्स या नामांकित कंपनीचा OX25 orchard आहे का, तर ते त्यावेळेस ते ट्रॅक्टर उपलब्ध नसायचे. पण आता जे प्रोडक्शन बंद झाल्यामुळे अतिशय माणसाच्या मनामध्ये एक गैरसमज निर्माण झालेला आहे की हे ट्रॅक्टर तर आता शोरूम बंद झाल्यामुळे नाही, असणं पण साहजिकच आहे की स्पेअर पार्ट मिळणार नाही किंवा पुढे काही प्रॉब्लेम आला तर आम्ही काय करायचं. तर स्पेअर पार्ट उपलब्ध करून देईन, तुम्ही काही काळजी करू नका. मला फक्त कमेंट बॉक्समध्ये विचारा की ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणून, या स्पेअर पार्टसाठी जे आहे ते म्हणजे ह्या सर्व्हिसबाबत की फोर्स या कंपनीचे स्पेअर पार्ट असतील किंवा इतर कुठलेही गोष्टी असतील तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्याचे स्पेअर पार्टसुद्धा उपलब्ध करू शकता. असे नाही की शोरूमने प्रोडक्शन बंद केल्यामुळे काय प्रॉब्लेम येऊ शकतो, अजिबात काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. जर तुम्हाला हा असले ट्रॅक्टर कमी बजेटमध्ये भेटत असेल तर मी म्हणेन तर तुम्ही नक्की घ्या. आणि शक्यतो शेतकऱ्यांनी हे ट्रॅक्टर शोरूम बंद झाल्यामुळे विकताय म्हणून हे कारण सांगू नका किंवा मग आम्ही शोरूम बंद झाल्यामुळे हा ट्रॅक्टर विकतोय, तर अजिबात विकू नका. अतिशय उत्कृष्ट असे ट्रॅक्टर आहेत हे.
तर ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून जर तुम्हाला हे ट्रॅक्टर घ्यायचे असेल तर त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.